मंद्रुप येथील संतोष पाटील महाविद्यालयात खेळ पैठणीचा कार्यक्रम उत्साहात पार पडला.
मंद्रुप येथील संतोष भीमराव पाटील महाविद्यालयामध्ये सांस्कृतिक विभाग आणि आयसीसीच्या संयुक्त विद्यमानं तसंच मार्ग फाउंडेशन सोलापूर यांच्या वतीनं खेळ पैठणीचा हा कार्यक्रम मोठ्या उत्साहात संपन्न झाला. मुलींसाठी असलेल्या या कार्यक्रमामध्ये तळ्यात मळ्यात बादलीत चेंडू टाकणे आणि डोक्यावर ग्लास ठेवून चालणे हे मनोरंजनात्मक खेळ घेण्यात आले. यावेळी प्रमुख पाहुणे म्हणून मार्ग फाउंडेशनच्या समन्वयक श्रद्धा गायकवाड आणि उषा कसबे उपस्थित होत्या. अध्यक्षस्थानी महाविद्यालयाचे प्रभारी प्राचार्य डॉक्टर जवाहर मोरे हे होते, तर प्रमुख उपस्थिती मार्ग फाउंडेशनच्या रूपा जावळे, तबस्सुम शेख, वैशाली देशपांडे, निवेदक अर्जुन चव्हाण यांची होती. या स्पर्धेमध्ये अंजली कोळी हिनं बाजी मारत प्रथम क्रमांकाची पैठणी पटकावली, तर द्वितीय क्रमांक इशिता गायकवाड हिनं पटकावत प्रेशर कुकर मिळवला. यावेळी प्रभारी प्राचार्य डॉक्टर जवाहर मोरे यांनी सर्वांचं अभिनंदन करून शुभेच्छा दिल्या. हा कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी मराठी विभागाच्या डॉक्टर लतिका कट्टीमनी, सांस्कृतिक विभाग प्रमुख प्राध्यापक डॉक्टर दीपक देडे, आयसीसीच्या अध्यक्षा प्राध्यापिका BS कोरे, समन्वयक प्राध्यापक डॉक्टर JD Nadargi यांनी अथक परिश्रम घेतले. कार्यक्रमासाठी सर्व प्राध्यापक आणि विद्यार्थी मोठ्या संख्येनं उपस्थित होते.
इटेन बॅटरी होलसेल आणि रिटेल. सोलापूरकरांनो, आता अशी इन्व्हर्टर ट्युब्युलर बॅटरी आपल्या घरी बसवा, जी किमान 8 वर्षे टिकेल. बॅटरी अशी वस्तू आहे, ती खराब झाल्यावर दुरुस्त होत नसते, ती बदलावी लागते आणि बॅटरीची किंमत ही जास्त असते. इटेन ही ॲडव्हान्स्ड टेक्नॉलॉजी वापरून बनवलेली बॅटरी आहे. तिचं आयुष्यही जास्त आहे. तिचं आयुष्य किमान 8 वर्ष मिळेल. इटेन या एकमेव बॅटरीला 4 वर्ष रिप्लेसमेंट, पुढील 4 वर्ष पुरवठा वॉरंटी आहे. जितकी जास्त वॉरंटी तितकी काळ टिकते. आम्ही या व्यवसायात 23 वर्षांपासून आहोत. आम्ही विकलेल्या अनेक बॅटरीज 8 ते 13 वर्ष चालल्या आहेत. आमचा पत्ता 688, दक्षिण कसबा चौपाड, बालाजी मंदिरच्या मागे. Mobile number 9422069391.